GolGumbaz Bijapur चे वैभवस्थान. कर्नाटक राज्यातील Bijapur येथे 17व्या शतकातील आदिलशाही राजवटीतील प्रमुख वास्तू. हा घुमट मोहम्मद आदिलशाह वंशाचा सातवा सुलतान याचा मकबरा आहे. बांधकामाची सुरुवात इसवी सन 1626 मध्ये झाली. इसवी सन 1656 मध्ये पूर्ण झाले. वास्तुकार यकूत ए दिनार. स्थापत्यकाल. हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा घुमट मानला जातो. व्यास 44 मीटर 144 फूट, उंची 51 मीटर 167 फूट. घुमट पूर्णपणे वीट व चुनखडकी याचा वापर करून बांधला आहे. आतील भागात कोणत्याही आधारस्तंभाशिवाय घुमट टिकून आहे हे त्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य. स्प्रिंग गॅलरी. घुमटाच्या आतल्या वरच्या गॅलरीला स्प्रिंग गॅलरी म्हणतात. येथे हलक्या आवाजात बोलले तरी तो गॅलरीच्या विरुद्ध बाजूस अगदी स्पष्ट ऐकू येतो. तिथे टाळी वाजवली तरी तिचा आवाज अनेकदा प्रतिध्वनित होतो. मकबरा. मध्यभागी मुहम्मद आदिलशाह, त्यांच्या पत्नी, मुले व नातेवाईक यांच्या समाध्या आहेत. समाध्यांवर संगमरवरी नक्षीकाम केलेले आहे. GolGumbaz हा भारतातील इस्लामी स्थापत्यकलेचा अद्वितीय नमुना आहे. Bijapur शहराचे मुख्य पर्यटन स्थळ. युनेस्कोच्या वारसा यादीत समाविष्ट होण्यास पात्र असा हा प्रचंड घुमट मानला जातो.